अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
भारत माता की वंदे वंदे जय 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 शिवाजी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी. भारत माता की वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. जय श्रीराम, जय श्रीराम. अरे हिंदुस्तान में रहना होगा, अरे हिंदुस्तान में रहना होगा. जो नहीं हुआ रात को, जो नहीं हुआ रात को, अयोध्या तो बाकी है, अयोध्या तो बाकी है.
घर घर में एक ही नारा, घर घर में एक ही नारा. सकल हिंदू समाजातर्फे हा आम्ही निषेध मोर्चा कणकवली कणकवलीतून काढलेला आहे. बांगलादेशमध्ये जे अत्याचार हिंदूंवर होत आहेत, त्या आमची हिंदूंची प्रार्थनास्थळं, मंदिरं तोडली जात आहेत, आमच्या आया बहिणींवर अनन्वित असे अत्याचार केले जात आहेत, त्याचा निषेध म्हणून आज ही आम्ही सकल हिंदू समाजातर्फे ही मोठी रॅली काढलेली आहे. आणि याचा आज आम्ही हे संपूर्ण हिंदू एक झालो याची ही निशाणी आहे. आणि यापुढेही कोणताही हिंदूवरचा अत्याचार हा सहन केला जाणार नाही, तशाच तसे उत्तर दिले जाणार नाही. भाईचारा बस झाला आता. आतापर्यंत भाईचारा भाईचारा करून हे आमच्या डोक्यावर बसलेले आहेत. या धर्मांधांना आता यापुढे धडा शिकवल्याशिवाय आम्ही सकल हिंदू समाज राहणार नाही आणि त्याच्यासाठी ही भव्य रॅली आहे. सर्व हिंदू समाज याच्यामध्ये समाविष्ट झालेला आहे. यापुढील अत्याचार सहन केला जाणार नाही, हाच हा यातून संदेश आम्ही संपूर्ण देशाला देत आहोत. भारत माता की.
आतापर्यंत आपण वेगवेगळ्या जातीचे, पंथाचे, धर्माचे आणि इतर संप्रदायाचे लोक वेगवेगळ्या आपल्या विचारांनुसार आपण वेगळे चालत आलो आहे. पण आता ही खूप काळाची गरज आहे की सर्वांनी एकत्र येऊन आपल्या हिंदू धर्माची रक्षा करण्याची गरज आहे. आपले आई बहीण जे ज्याच्यावर अत्याचार होत आहे इतर देशांवरती, त्या सर्वांप्रती आपण अ, काळजी व्यक्त करणं गरजेचं आहे आणि सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे. एक सुंदर अ, गोष्ट अटल बिहारी सांगतात, ए शंकर का वह क्रोध नाद, कर सकता जगदी शार शार, डमरू का हवा प्रलय ध्वनि हूँ, जिसपे नाचता भीषण संहार, रणचंडी का अतृप्त प्यास, मैं दुर्गा का उन्मत्त हास, ये यम की प्रलयंकार पुकार, जलते घमयट धयोंदार, फिर अंतराम की ज्वल से जगती में आगत लगा दूं मैं, यदि धगधग उठ जलत हवा अंबर, जगचेतना कैसा विस्मय, हिंदू तन मन हिंदू जीवन, रग रग हिंदू मेरा परिचय. आता या सर्वांनी हिंदूंनी आपण एकत्र येण्याची गरज आहे, कारण की वेगवेगळे पंथ, वेगवेगळे पक्ष सर्व एकत्र आले आणि तरच आपण हिंदूंना आपण वाचवू शकतो. जय श्रीराम, जय श्रीराम, भारत माता की.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.